शाहूवाडीचे माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपन्न. खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांची प्रमुख उपस्थिती. येळवणजुगाई शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त कोपार्डे तालुका शाहूवाडी येथे आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीत प्रथम क्रमांकाचा शिवसेना बाळासाहेब ठाकरे केशरी किताब श्रीकांत पाटील यांच्या बैलजोडीने पटकावला. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार भास्कर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत विजयी गाडी मालकांना बक्षीस वितरण करण्यात आले. माजी आमदार बाबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोपार्डे येथे उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने दक्षिण विधानसभा संपर्क प्रमुख बाजीराव कळंत्रे, विजय कारंडे यांच्या विशेष पुढाकाराने आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीत तब्बल एकशे दहा बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. प्रथम क्रमांकासाठी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे केशरी किताब यासह सात क्रमांकापर्यंत रोख रक्कम व चषक ठेवण्यात आले. सकाळी दहा वाजता माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, जिल्हा बँकेचे संचालक रणवीर गायकवाड, बाजीराव कळंत्रे, विजय कारंडे, विक्रम चौगले, आनंदा चौगले यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. तालुक्यात प्रथमच डिजिटल घड्याळाच्या माध्यमातून बैलगाडी शर्यतीचे आयोजन केल्याने शौकीनांमध्ये समाधान व्यक्त होत होते. दरम्यान खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी आमदार भास्कर जाधव, उदय साखरचे चेअरमन मानसिंगराव गायकवाड, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, युवराज पाटील यांच्यासह उद्योगपती वाशिमभाई धनंजय पाटील, सचिन पवार, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक बाजीराव पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख आनंदा भेडसे, हिंदुराव आळवेकर, माजी जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती हंबीरराव पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख नामदेव गिरी, माजी पंचायत समिती सदस्य जालिंद्र पाटील, माजी उपसभापती दिलीप पाटील, नामदेव पाटील, सुरेश पारळे, शिवसेना तालुका प्रमुख दत्ता पवार, प्राचार्य डॉक्टर एच डी दिंडे, उपप्राचार्य टी बी पाटील, मुख्याध्यापक जी ए पाटील, ए जी कांबळे, बी ए कांबळे आदींच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. Bahujan news, Anil Kamble.